और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे ड्रोन शूटला.
मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह, अरे वाह शेर हुआ तुम तो, अरे तुम तो बड़े हैवी.
राहुल, ए राहुल, काय वाटतं तुला ह्या रोड बद्दल? हा हा
गाडी आली म्हणून गाडी आलेली आहे.
हा
आपला कार्यक्रम
<laughs> अरे रोड बद्दल काय वाटतं तुला ह्या रोडला? राहुलला निवडून द्या. हा का?
मला मतदान करा, रोडचं काम करून देतो.
हा बरोबर. चिन्ह काय? कॅमेरा. <laughs>
याचं एल सी आहे, माझा कॅमेरा आहे.
बर बर आम्ही शूटला चाललोय आणि राहुल लाटे इथं आणि राहुल लाटे सर. हा. तर पाऊस होऊन गेल्यामुळं खड्ड्यांनी इतकं पाणी साचलं होतं आणि एवढ्या पाण्यातून गाडी चालवत होतो. आमचं काय नाही, पण ह्या स्कूटीवाल्यांचे हाल बघा कसं होतं. तर राहुल चांगला एन्जॉय करत होता.
ए, घेतोय का? थांब ना, बॅकग्राऊंड मार थांब.
तर फायनली आम्ही लोकेशनला पोहोचलो आहे इथे आणि इथं drone shoot करायचं होतं आम्हाला. तर आधी drone shoot घेणार आहे इथे. तर हे पाहू शकता, आधी drone shoot घेतोय. तर शूट चालू झालंय. गिम्बलची कॅप तशीच राहिली.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
जिम्बलची कॅप तशीच राहिली होती, नशीब काढली, पाहितलं नसतं तर पार वाटोळच झालं असतं जिम्बलचं. तर इथं फायनली परत काढून शूट चालू झालं. इथं आधीने drone shoot घेतलं.
या ठिकाणी थोरात आणि पाटोळे या दोन्ही घराच्या विनंतीला मान द्यायला सर्व या ठिकाणी सहर्ष स्वागत.
कुठे गेल्या?
या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं सहर्ष स्वागत आणि आपला मान सन्मान घेण्यासाठी पुढे यायचं.
बघू द्या.
स्वीकार करून आलेल्या सर्वच पै पाहुण्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात.
तर मित्रांनो, पुढं पण भरपूर क्लिप घेतल्या होत्या बी टी एस जे की वरातीच्या आणि लग्नाच्या पण, पण राहुल लाटे साहेब त्यांनी ते डिलीट करून टाकल्या. त्यांना वाटलं डाटा घेतलाय, पण ॲक्च्युली डाटा नव्हता आला, त्याच्यामुळं पुढच्या काय व्हिडिओ दाखवायला नाही आल्या. तर नक्कीच नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. धन्यवाद.
गजब बेइज्जती है.
वाह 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 वाह.